नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आणि मागचा तुम्ही माझा ब्लॉ ब्लॉग बघितला असेल की आपण परभणी ते परळी जे दुहेरीकरण होते त्याचा ब्लॉग टाकलेला आहे. आणि आजचा दुसरा ब्लॉग जे आहे तो आपण चाललो आहे परभणी टू औंढा नागनाथ, ज्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी चाललेलो आहे. आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा आहे, त्या ठिकाणी आपण निघालेलो आहे. आता आहे वसमत रोड बघा, या वसमत रोडून आपण चाललेलो आहे श्री क्षेत्र औंढा नागनाथ, जे की दारुकावणे असे त्याला संबोधले जाते, त्या ठिकाणी निघालेलो आहे आपण. आणि चला जाताना कोणते कोणते गावं लागतात काय, आणि परभणीहून हे औंढा नागनाथ हे किती किलोमीटर हे तुम्हाला मी सांगेल. आता सध्या आपण आसुल्याजवळ आलेलो आहे, या ठिकाणी दोन मिनिटं थांबलो आहे. आणि जवळपास परभणी ते औंढा नागनाथ पंचावन्न किलोमीटर आहे. आणि जाताना तुम्हाला मी पूर्णा नदी दाखवेल आणि त्याचबरोबर एक परभणीजवळ असणारे त्रिधारा देवस्थान ते पण दाखवेल तुम्हाला मी जाताना. तिथून एक आतमध्ये आहे देवस्थान, ते तुम्हाला दाखवेल मी. चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता त्रिधारा पाटी आणि इथून आतमध्ये पाचशे मीटरला त्रिधारा देवस्थान आहे. ओंकारेश्वर, ओंकारेश्वर भगवान की जय. आणि हर हर महादेव म्हणून आपण आता निघालेलो आहे. झिरो फाटा, इथून झिरो फाटा आहे आणि त्याच्या आधीच तुम्हाला मी पूर्णा नदी दाखवल. सध्या रोडही चांगला झालेला आहे हा. मित्रांनो आपण आलेलो आहे, हा आहे रहाटीचा पूल, नवीन पूल आहे, होत आहे हा. आणि याच्या खाली आलेलो आहे आपण. आणि ही आहे पूर्णा नदी, तुम्हाला दिसत असेल बघा, ही अशी पूर्णा नदी आहे. आणि इथे बाजूला हा जुना पूल आहे. नवीन पुलाचं काम जवळपास या ठिकाणी साठ ते सत्तर टक्के काम झालेलं आहे. आणि जुना पूल तुम्हाला संपूर्ण हा दगडी बांधकामामधला दिसत आहे, दगडी बांधकामामधला पूल आहे हा जुना. आणि हा आहे रहाटी बंधारा. पहिले इथूनच परभणी शहराला पाणी पुरवठा होत होता आणि नंतर डायरेक्ट आता येलदरीहून पाईपलाईन आलेली परभणीसाठी, नवीन टाक्या वगैरे झालेल्या आहेत त्या. आणि हे जे पूल आहे, पूल झाल्यानंतर ज्यावर हे गर्डर म्हणतात हे या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. समोर ट्रेन वगैरे दिसते आपल्याला.
नाही, नवीन मोठा आहे. हा, या ठिकाणी मोठी क्रेन आहे बघा, दोन क्रेन आलेले आहेत या ठिकाणी हे उचलण्यासाठी, ही एक आणि ही बाजूला एक दुसरी. मित्रांनो, आपण आता झिरो फाटा क्रॉस करून आपण निघालेलो आहे. हे आलेले सध्या <clears throat> zero फाट्याच्या पुढे हट्टा आणि या हट्ट्याच्या ठिकाणी आपण निघालेलो आहे. चला तुम्हाला पुढे मी हट्टा दाखवतो गाव. मित्रांनो, आपण हट्टेश्वर संस्था हट्टा इथून निघालेलो आहे आणि जवळपास आणखीन इथून एक तीस ते बत्तीस किलोमीटर हे औंढा राहिलेले आहे. औंढा नागनाथ, हर हर महादेव. आपल्याला येताना लागलं होतं बाराशिव हनुमान, तिथं आपण दर्शन वगैरे केलंय. दर्शन करून आता आपण जवळा बाजारमध्ये आलेलो आहे आणि अजून एक मला वाटतं जवळा बाजार एक नऊ ते दहा किलोमीटर औंढा राहिलेलं आहे. चला बघूया अजून किती वेळात आपण पोहोचू. पोहोचल्यानंतर तुम्हाला मी दाखवल, मंदिर वगैरे दाखवल. चला भेटूया डायरेक्ट आपण औंढा नागनाथला. मित्रांनो, आपण पोहोचले आहे आठवे ज्योतिर्लिंग नागेश्वर दारुकावणे तीर्थक्षेत्र या ठिकाणी पोहोचलोय आणि आपण चाललोय ज्या ठिकाणी जुना एंट्री होती मंदिराची तिकडून जाणार आहे. हे तुम्हाला मी कमान दाखवले, ती कमान नवीन याची आहे आणि हे गावातून आहे बघा जुनं. चला तिकडून जाऊया आपण हे मंदिराकडे. हर हर महादेव. मित्रांनो, ही आहे जुनं मंदिराचं प्रवेशद्वार आणि इकडून आहे नवीनचं. चला जाऊया आतमध्ये. आपण मधात पोहोचलोय, हात पाय तोंड धुतले आणि आपण आता दर्शनाला जाऊया. चला बघूया किती वेळ लागते काय ते. हर हर महादेव. दर्शन वगैरे झालंय आपलं. दर्शनाला आपल्या जवळपास शंभरच्या दर्शनाला एक रविवार असल्यामुळे अर्धा तास लागला आणि बाजूला भोजनालय तुम्हाला दाखवतो. हर हर महादेव की जय, बम बम बोले. आपल्या अर्धा तास लागला आणि इकडे अन्न प्रसाद आहे. चला इकडे प्रसाद घेऊ आपण आता आतमध्ये. मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि प्रसाद वगैरे तुम्हाला सांगितलं. प्रसादाचा जे वेळ आहे ते आहे दहा ते सकाळी सायंकाळी सहापर्यंत आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय हे मला सांगा. आणि <clears throat> आपण एका दिवशी संपूर्ण या ठिकाणी जे अन्नप्रसाद दिले त्याचा ब्लॉग बनवू आणि तुम्हाला मी सर्व दाखवल काय काय भाजी वगैरे असेल, काय काय नाही, पोळ्या वगैरेचे उत्तम क्वालिटी एक नंबर एक नंबर चाळीस रुपयामध्ये. चला भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हर हर महादेव.